उमराणा कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती माननीय प्रशांत चंदूदादा देवरे यांच्या 51व्या वाढदिवसानिमित्त अनेक कार्यक्रमाचे नियोजन व हरिभक्त पारायण सोपानदादा कन्हेरकर महाराज यांच्या भव्य कीर्तनाचे आयोजन. देवळा तालुक्यातील उमराणे गावाचे लोकनेते, पाणीदार नेतृत्व, उमराणे कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य तसेच तालुक्यातील कणखर नेतृत्व प्रशांत चंदूदादा देवरे यांच्या वाढदिवसानिमित्त अनेक कार्यक्रमाचे नियोजन उमराणे येथे करण्यात आले असून त्यात अनुषंगातून युवा कीर्तनकार हरिभक्त पारायण सोपानदादा कन्हेरकर यांचा सुश्रुत कीर्तनाचा कार्यक्रम सोमवार दिनांक 16 डिसेंबर रोजी सायंकाळी उमराणे येथे श्री छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे होणार असून श्री प्रशांत विश्वासराव देवरे यांच्या 51व्या वाढदिवसाचे औचित्य साधून सदर कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. सदर कार्यक्रमाला पंचक्रोशीतील सर्वांनी उपस्थित राहून या सुंदर कीर्तनाचा लाभ घ्यावा असे चंदूदादा मित्रमंडळाने S9 TVशी बोलताना सांगितले. बघूया सविस्तर. S9 TV न्यूजसाठी शरद पवार, चिंचवे.
मित्र हो नमस्कार. आपण बघत आहात S9 TV news. मी व्यवस्थापकीय संपादक शरदजी पवार. मित्र हो, या देवळा तालुक्यामध्ये उमराणे गावामध्ये एक लोकनेते जे सुप्रसिद्ध असे पाणीदार नेतृत्व माननीय चंदूदादा देवरे यांचा अभिष्टचिंतन सोहळा सोमवारी या उमराणे नगरीमध्ये संपन्न होणार आहे आणि त्याच निमित्ताने भरघोस अशा कार्यक्रमाचं आयोजनही ह्या उमराणे नगरीमध्ये त्यांच्या मित्रमंडळाकडून करण्यात आलेले आहे. नक्की काय कार्यक्रमाचा विषय आहे आणि अशा पद्धतीने त्या कार्यक्रमाचं नियोजन आहे, आपण सविस्तर त्यांचे काही चंदूदादा मित्रमंडळाचे जे कार्यकर्ते आहेत आपण त्यांच्याकडनं सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. संदीपदा नमस्कार.
नमस्कार.
S9 न्यूजमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आपण जर बघितलं तर देवळा तालुक्यामध्ये, एक देवळा तालुक्याच नव्हे तर जिल्ह्यामध्ये सुप्रसिद्ध असं नाव, जे ग्रामीण भागामध्ये चांगल्या पद्धतीने एक कार्यरत असणारे लोकनेते, जे प्रत्येक शकंदा समयी लोकांना उपयोगी पडणारे असं एक नेतृत्व, ज्यांचा वाढदिवसाचा कार्यक्रम सोमवारी उमराणे नगरीमध्ये संपन्न होणार आहे. नक्की कशा पद्धतीने कार्यक्रमांचं आयोजन आहे, काही नक्की सांगाल आपण?
माननीय चंदूदादा देवरे यांचा जो अभिष्टचिंतन सोहळा 16 तारखेला होणार आहे, तर सकाळी 7:45 श्री रामेश्वर भगवानांचा आरती सोहळा होणार आहे. त्याच्यानंतर छत्रपतीचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांचे आरती होणार आहे आणि ती आरती झाल्यानंतर गावातील काही रामेश्वर जीर्णोद्धार समितीमार्फत त्यांच्या सांगण्यावरून सकाळी 8:30 वाजता त्यांच्या मान्य चंदूदादा यांचा सत्कार, नागरी सत्कार होणार आहे. त्याच्यानंतर साधारण 9 ते 9:30च्या दरम्यान कलारत्न शैक्षणिक सामाजिक संस्था व चंदूदादा मित्र मंडळ व ग्रामस्थ यांच्या संयुक्त विद्यमाने रक्तदान शिबिर होणार आहे. त्या रक्तदान शिबिराचं उद्घाटन झाल्यानंतर दैवड येथे एक ग्रामस्थांनी व तरुण मित्रमंडळाने एक रक्तदान शिबिर आयोजित केलेले आहे. तिथलं उद्घाटन सोहळा व ते चालू होणार आहे. त्याच्यानंतर एक 10:30 ते 11च्या दरम्यान उमराणे येथे काही गावातील सामाजिक संघटना व मित्रमंडळ यांच्या वतीने जीप मराठी शाळा, कन्या विद्यालय, छत्रपती शिवाजी मराठा हायस्कूल येथे मुलांना वह्या, पेन, पुस्तके वाटप होणार आहेत. तो कार्यक्रम राबवणार आहेत दादांच्या हस्ते. तो झाल्यानंतर काही ठिकाणी मिठाई वाटप वगैरे होणार आहे आणि त्याच्यानंतर दिवसभरात बाकीच्या संघटना गावांमध्ये काही सत्कार समारंभ सुरू जाते आणि सायंकाळी श्री छत्रपती शिवाजी महाराज चौकात 4 ते 7 वाजेपर्यंत तालुक्यातील, गावातील, परिसरातील, पंचक्रोशीतील सर्व संघटना, ग्रामस्थ, मित्रपरिवार अभिष्टचिंतन सोहळ्याचा कार्यक्रम होणार आहे. आणि तो कार्यक्रम झाल्यानंतर सायंकाळी 6:30 ते 7च्या दरम्यान हबप सोपान दादा कनेरकर यांचं कीर्तनाचा कार्यक्रम उमराणे नगरीत एक हजारोच्या संख्येने उपस्थित अशी अपेक्षा आहे आणि तो कार्यक्रम येथे होणार आहे.
खूप खूप धन्यवाद. S9 न्यूजमध्ये तुमचंही स्वागत करतो.
धन्यवाद.
आपण जर बघितलं तर नेहमीच एक राजकीय असेल, सामाजिक असेल, नेहमीच अनेक कार्यामध्ये स्वतःला वाहून घेणारा असा एक नेतृत्व जे उमराणे गावाला एक लाभलेलं आहे, माननीय चंदूदादा देवरे यांचा सोमवारी अभिष्टचिंतन वाढदिवसाचा कार्यक्रम या ठिकाणी त्यांच्या मित्रमंडळाकडून असेल, ग्रामस्थांकडून असेल, या ठिकाणी जल्लोषात साजरा होणार आहे. नक्की त्याच्या निमित्ताने भरघोस असे उमराणकरांनी कार्यक्रमाचं आयोजनही या ठिकाणी केलेलं आहे. नक्की काय आपण आपल्या शब्दाद्वारे काय सांगणार आहात?
सकाळी रामेश्वर मंदिरात 7:30 वाजता आरतीचा कार्यक्रम होईल. परत रामेश्वर जीर्णोद्धार समितीकडनं त्यांचा सत्काराचा, नागरी सत्काराचा कार्यक्रम ठेवलेला आहे. तो झाल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीचा इथे चौकात आरती सोहळा होईल. त्यानंतर तिथं नागरी सत्कार होणार आहे. त्यानंतर रक्तदान शिबिराचं उद्घाटन होईल. दिवसभर रक्तदान शिबिर चालणार आहे 4 वाजेपर्यंत. तदनंतर 11, 11:30 वाजता मराठी शाळेत शालेय वस्तू वाटपाचा कार्यक्रम आहे. नंतर फळ वाटण्याचा कार्यक्रम आहे. दुपारी वृक्षारोपण ठेवलेलं आहे. अनेक उपक्रम ठेवलेले आहेत दादांच्या वाढदिवसानिमित्त. आणि संध्याकाळी 4 ते 7 पर्यंत गावाच्या वतीने, परिसराच्या वतीने त्यांचा सत्काराचं आयोजन केलेलं आहे. 7 नंतर संध्याकाळी 8, 8:30 पर्यंत महाराष्ट्रात विख्यात असलेले युवा कीर्तनकार सोपानदादा कन्हेरकर हे युवा यांच्या आग्रहस्तव, सर्व तरुण पिढीच्या आग्रह असतो, त्यांचा कीर्तनाचा खूप सुंदर कार्यक्रम ठेवला आहे. त्या कार्यक्रमाचा सर्व परिसराने व गावाने खूप आस्वाद घ्यावा. हा कार्यक्रम आपल्या उमराण्या कृषीत सर्वप्रथम होतोय, इथून मागे कधीही झालेला नाही. खूप चांगला कार्यक्रम आहे. आपणही यावे आणि सगळ्यांनी कार्यक्रमासाठी उपस्थित राहावे ही विनंती आम्ही दादांच्या माध्यमातून एक कार्यकर्ते म्हणून आम्ही करत आहोत.
खूप खूप धन्यवाद.
सर नमस्कार, तुमचंही आमच्या चॅनलवरती स्वागत आहे.
नमस्कार.
सर, आपण आताच जर बघितलं तर अभिष्टचिंतन कार्यक्रमाविषयी आपण अनेक कार्यक्रमाचे जे भरघोस नियोजन आहे त्या संदर्भात आपण माहिती या ठिकाणी जाणून घेतलेली आहे. नक्की हा राजकीय जो चेहरा असेल, एक उमदं नेतृत्व असेल, जे लोकनेते म्हणून ओळखले जाणारे या ग्रामीण मध्ये जे सुप्रसिद्ध असे नेतृत्व आहे, नक्की या उमद्या नेतृत्वाबद्दल आपण आपल्या कमी कमी शब्दांमध्ये काय नक्की सांगणार?
मी प्रथम माननीय आमचे लाडके कर्तव्यदक्ष जबाबदार नेतृत्व या परिसरातील माननीय चंदूदादा देवरे यांचा एक छोटासा कार्यकर्ता आहे. सर, तुम्हाला सांगायला गेलं तर आमच्या दादासाहेब दिवसभर प्रत्येक व्यक्तीसाठी, या गटातील या तालुक्यातील प्रत्येक व्यक्तीसाठी वेळ देणारे व्यक्तिमत्व आहे. हे जर बघितलं तर त्याच्यानंतर रात्री पहाटे केव्हाही दादांना कोणी कॉल केला असेल, कोणत्याही कामासंदर्भात कॉल केला असेल तर दादांनी नेहमी त्यांचा कॉल उचललेलाच आहे. आणि त्यांना जी अडचण आलेली आहे ती अडचण त्याच वेळेस, मग ती रात्र असेल, पहाट असेल, दिवस असेल, कोणतीही स्वतःच्या कुटुंबाची तमा न बाळगता सर्वसामान्यांकरता झटणारा असं नेतृत्व आहे. आणि आज त्यांचा वाढदिवस सोमवारी 16 तारखेला येत आहे. म्हणून सर्व जनता, ह्या परिसरातील जी जनता आहे, ही दादांवर प्रेम करणारी जी जनता आहे, हे सर्वजण या अभिष्ट चिंतन सोहळ्यासाठी सर्वजण मोठ्या संख्येने उपस्थित राहतील.
खूप खूप धन्यवाद. आपण आपल्या मोलाच्या प्रतिक्रिया आपण S9 टीव्हीला दिल्या त्याबद्दल तुमचा मनपूर्वक धन्यवाद. मित्रांनो, जर बघितलं तर या देवळा तालुक्यामध्ये पूर्व भाग असेल आणि या भागामध्ये खरं तर एक हक्काला धावून येणार असं एक व्यासपीठ म्हटलं तरी हरकत नाही. असे सन्माननीय उमराणे कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती, माजी जिल्हा परिषद सदस्य सन्माननीय चंदू देवरे यांचा सोमवार दिनांक 16 डिसेंबर रोजी वाढदिवसाचा अभिष्टचिंतन सोहळा या उमराणे नगरीमध्ये साजरा होतो आहे. आणि त्याच निमित्ताने या उमराणे नगरीमध्ये अनेक कार्यक्रमांचं असं भरघोस नियोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. आणि कधी नव्हे असे आपण जे ऐकलेलं नसेल अशा पद्धतीचं जे व्याख्यान आहे, हरिभक्त परायण सोपानदादा कनेरकर यांचं व्याख्यानाचा या ठिकाणी मोठा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. तरी सर्व प्रेक्षकांनी, पूर्ण ग्रामस्थांनी, उमराणा परिसरामधील आणि तालुक्यातील सर्व जनतेने या कार्यक्रमाचा आस्वाद घ्यावा असं आवाहन या चंदूदादा मित्रमंडळाच्या वतीने करण्यात आलेलं आहे. S9 न्यूजसाठी व्यवस्थापक संपादक शरद पवार, चिंचोली.